प्रेक्षक हो, लोकशाहीत समाजकारणातून राजकारण करायचं आणि सत्तेवर बसायचं हे सूत्र मानलं जातं. सत्तेवर बसून पुन्हा समाजासाठी रस्ते, उद्योग, शिक्षण, शेती, आरोग्य अशा अनेक क्षेत्रातनं विकासाचं धोरण ठरवलं जातं. तसे जाहीरनामे, वचननामे निवडणुकांमधनं काढले जातात. पण निवडणुका झाल्या की जाहीरनामे, वचननामे आणि धोरणं कुठल्या तरी अडगळीत पडतात, त्याचा विसर पडतो आणि सत्तेच्या चाव्या हातात आल्या की समाज विकासाचं धोरण बदलून ते स्वविकासाचं कारण बनतं. किती आमदार आले गेले, खासदार झाले, पण सांगली मात्र आहे तशीच आहे. याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. सांगलीला विकासाची दिशा नसल्यानं दुर्दशा पाहायला मिळते. फेसाळलेला शेरीनाला, खड्ड्यात गेलेले एम I D सीचे रस्ते, ना कुठलं प्लॅनिंग ना कुठलं धोरण. आमच्याकडं महापालिकेकडून विकास केला जातो. कसा? आधी रस्ते करतात, नव्या केलेल्या रस्त्यांमध्ये चार महिन्यांनी ड्रेनेजसाठी खड्डे काढून चरी पाडतात. तर शहराच्या मुख्य मार्गावर केलेल्या पूर्वीच्या चांगल्या रस्त्यावर डांबर टाकून तोच पुन्हा गुळगुळीत करतात. इतका प्लॅनिंगबद्ध शिस्तबद्ध विकास सांगलीत होताना दिसतोय. मागील तीन एक वर्षांपासून महापालिकेत कारभारीच नाहीत, प्रशासन कारभार चालवत आहे. पण अधिकारी असोत की जनतेची सेवा करण्यासाठी निवडलेले पदाधिकारी, सर्वांचं कर्तव्य एकच, सांगलीचा शाश्वत विकास. तो कसा? तर आत्ता सांगितलं असाच. अनेक निवडणुका येतात आणि जातात, पण दर सहा महिन्यांनी कामं तीच, विकास पण तोच. जाहीरनामे, वचननामे निवडणुकीतच कागदावर नाचतात. मध्यंतरी सांगलीत घरपट्टी वाढीचा विषय ऐरणीवर होता. तात्पुरती स्थगिती मिळाली, पण सांगलीत नवे उद्योग येत नाहीत, आले तर टिकत नाहीत. कॉर्पोरेट किती उद्योग आणि संस्था सांगलीमध्ये आणल्या? असो, सांगलीत सध्या बांधकाम व्यवसाय तेजीत आहे, पण घेणारा ग्राहक नाही. महापालिका बांधकाम परवाना देते, पण मग पार्किंग सक्तीचं का होत नाही? बांधकाम व्यावसायिक फ्लॅट बांधतात, पण फ्लॅटना पुरेसं पार्किंग नाही, गाड्या रस्त्यावर. मग महापालिकेचे नियम फक्त वसुलीसाठीच आहेत का? विशेषतः कमर्शियल प्रॉपर्टी मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी तयार होत आहेत. तर कमर्शियल प्रॉपर्टी जर भाडेतत्वानं दिली तर महापालिकेचा कर, टॅक्स भाडेपट्टीच्या अठ्ठावन्न टक्के इतका आहे. म्हणजे टॅक्स ऐकला की वाटतं आपण सांगलीत नाही, शांघायमध्ये आहोत, पण रस्त्यावर उतरलं की सांगलीतच असल्याची जाणीव होते. महापालिकेला भक्कम निधी येतो, कराच्या रूपानं गोळाही होतो. मग तो नेमका कुठं आणि कसा जातो आणि खर्च होतो याची एकदा श्वेतपत्रिका निघायला पाहिजे. ना कोणता मोठा रोजगार ना उद्योग. शेजारी असणाऱ्या कोल्हापुरात गेलं आणि पाहिलं की कळतं विकास कसा असतो. पण आमच्या सांगलीचा विकास कित्येक वर्षापासून अजून पहिलीच्या वर्गातच आहे. वाढणारी गुन्हेगारी, घरफोड्या, खून, नशेखोरी, राजकारण यामध्ये विकास हरवलाय. सांगलीत पाहायला जावं असं ना कोणतं पर्यटन स्थळ, प्रेक्षणीय स्थळ, ना कोणता I T उद्योग, ना कोणती मोठी इंडस्ट्री, कुठलं मोठं क्रीडांगण नाही. नाट्यपंढरी असणाऱ्या सांगलीला अद्ययावत नाट्यगृहही नाही. आणि जी आहेत त्या क्रीडा आणि सांस्कृतिक व्यासपीठांची अवस्था न बघवणारी आहे. शिक्षणाच्या बाबतीतही सगळा उल्हासच दिसतोय. अनेक महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या शाळा शेवटच्या घटका मोजतायत. सांगलीची हळद, बेदाना आणि भडंग प्रसिद्ध आहे, पण त्याचं कुणीही ब्रँडिंग केलेलं नाही. सांगलीतल्या हॉटेलमध्ये प्रेक्षणीय स्थळांची यादी जर बोर्डावर लावली तर बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांना सांगलीतल्या प्रेक्षणीय स्थळांची माहिती मिळेल. पण राजकीय अनास्था आणि धोरणं नसल्यामुळं कोणतीच प्रगतीची पावलं उचलली जात नाहीत. मिरजेला आरोग्य पंढरी म्हणतात, पण रुग्णाला ज्या रस्त्यानं न्यायचं आहे त्या रस्त्यांची दुरावस्था पाहिली तर अंगावर काटा येतो. असा विकास देणाऱ्या तमाम राजकीय नेत्यांना आणि पक्षांना साक्षात दंडवत घ्यावा वाटतो. सांगली विमानतळ बहुतेक स्वप्नवतच असेल जणू. असो, सांगलीचे आमदार विकासासाठी प्रयत्नशील असतात, पण राजकीय धोरणात्मक दिशा मिळताना दिसत नाही. सध्या सांगलीचं राजकारण भाजपाच्या झेंड्याखाली एकत्र जमा झालंय. विरोधक दिशाहीन आणि शक्तिहीन झाल्याचंच दिसतंय. सांगलीला नवे खासदार मिळून दोन वर्ष होत आली, पण त्यांची लोकसभेतली जोशपूर्ण भाषणं सोडली तर विकासात्मक कामांचा किंवा कोणत्या निर्णयांचा जोश अद्याप कुठंच दिसला नाही. पक्षीय प्रवेश आणि सत्ताकारणाच्याच खुर्चीभोवती सगळ्यांच्या नजरा लागलेल्या दिसत आहेत. त्यात बिचारा सामान्य सांगलीकर मात्र आशाळभूत होऊन नेहमीप्रमाणे अपेक्षा घेऊन विकास अनुभवण्याची प्रतीक्षाच करतोय. एकूणच काय तर विकासाच्या आयचा घो असंच म्हणावं लागेल. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.